किचनचं इंटिरियर नवीन करून घेतलं, पण तांदूळ डाळींच्या ज्या बरण्या होत्या त्या जुन्याच होत्या आणि बरेच दिवस झालं या बरण्या बदलायचं मनात होतं. शिवाय या ज्या बरण्या होत्या त्या प्लास्टिकच्या होत्या. आता मात्र नवीन काचेच्या खूप छान छान अशा बरण्या बाजारात येतात आणि त्या मागवायचं ठरवलं. तर या ठिकाणी मी या 4 बरण्यांचा सेट मागवलेला आहे. दिसायला अतिशय सुंदर असा सेट आहे. याची जी काच आहे ती थोडीशी फ्ल्युटेड अशी आहे, म्हणजे अगदी प्लेन नाही आहे. हाताला याच्या अशा रेषा जाणवतात, पण हे जे डिझाईन आहे ते आतल्या बाजूने आहे, वरून हे असं प्लेनच आहे. याचे जे काठ आहेत ते अगदी स्मूथ आहेत, हाताला अजिबात शार्प एजेस वगैरे जाणवत नाहीत. याच्यावर लाकडी एअरटाईट असं झाकण दिलेलं आहे. महत्त्वाचं म्हणजे जेव्हा काचेच्या बरण्या असतात तेव्हा असं आपल्याला वाटतं की खूप जड असतील, पण तसं अजिबात नाही आहे. वजनाला खूप हलकी अशी ही बरणी आहे. डाळ तांदूळच नाही तर इतर खाऊचे पदार्थ, स्नॅक्स जे आहेत ते तुम्ही याच्यामध्ये स्टोअर करू शकता. अर्धा किलोचं धान्य जर का भरलं तर वर थोडी जागा राहते, इतपत याच्या बरण्या आहेत त्या मोठ्या आहेत. दिसायला अतिशय सुंदर असा सेट आहे. तुम्हाला जर का ऑर्डर करायचा असेल तर लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही मागवू शकता. आणि हो, या बरण्यांचा सेट कसा काय वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा.